कामाच्या एवढ्या व्यापामधून स्वतःसाठी वेळ कसा काढता?
काढते मी. म्हणजे माझं टाईम मॅनेजमेंट आणि वे वेळेचं नियोजन म्हणतो ना, ते मला मी उत्तम प्रकारे साधते आत्ता, म्हणजे इतक्या वर्षाच्या ह्याच्यामध्ये. तर त्यामुळे जेव्हा जेव्हा आता जसं मी आता कालपर्यंत शूट करत होते, आजचा दिवस तुमचा आहे, आज अचानक माझ्या स्वयंपाकवालीने सांगितलं की आज मी येऊ शकत नाही की मुलगा आजारी आहे, तर अच्छा तुम्ही किती वाजता येणार?
हं, हं. हां.
अकराला. तर साडेदहाला मी ह्या किचनमधून बाहेर पडले पाहिजे. मग असं उलटं येते की आत्ता मी स्वयंपाक किती वाजता सुरू केला पाहिजे. मग तसं तसं पटापटा आवरून मी सगळं केलं. ठीक आहे, आता एक वाजता मी जेवून इथून उठली पाहिजे आणि मला माझा वेळ हवा. मग मला पुस्तक वाचायला आवडतं आणि त्याच्यानंतर मला विणकाम सध्या, म्हणजे लहानपणी मी शिकले होते माझ्या मावशीकडून, सध्या विणायला खूप आवडतं.
हां. हां, ते
कारण एन्झायटी असते ना आपली आतून की रिकाम्या वेळेचं करायचं काय, करायचं काय.
हां, हां, हां. हां.
बरं मला ही आवड नाही की मैत्रिणींबरोबर गप्पा मारेन किंवा शॉपिंगला जाईन, तर मला तसं नाही.
हां, हां.
मला स्वतःला थोडंसं कितीही चार माणसात पण मी उत्तम बोलते, पण बऱ्याचदा मला एकटं राहायला पण खूप आवडतं, खूप.
अच्छा.
की आत्ता मला कोणाशी बोलायचं नाही आहे, आत्ता मला कोणाबरोबर राहायचं नाही आहे, कोणाचं काही ऐकायचं पण नाही आहे. मग अशा वेळेला मी पुस्तक आणि विणकाम करत राहते. रेडिओ असतो माझा, रेडिओ मला भयंकर आवडतो.
वॉव!
किचनमध्ये जितकी काम करत असेल तर तो रेडिओ चालू असतो, विविध भारती, विविध भारती एफ एम नाही, विविध भारती.
खूप छान आहे.
त्यामुळे बातम्या पण कळतात आणि जुनी गाणी कळतात आणि एक नाही म्हटलं तरी वेगळ्या प्रकारे नॉलेज मिळतं अजूनही आपल्या विविध भारती आणि प्रसार भारती हे जे आपले दूरदर आकाशवाणीचे कार्यक्रम आहेत त्यांच्यावर, तर ते एक मला आवडतं.
हो. हो, हो.
टी व्ही हा प्रकार मला आवडत नाही. मी काम करते पण टी व्ही आमच्या घरात तुम्हाला दिसतोय का? टी व्ही नाही आहे.
खूपच छान, खरंच ना.
म्हणजे बेडरूममध्ये तर नाहीच आहे दोन्ही, पण घरात टी व्ही नाही आहे.
अ, आणखी काही छंद आहे जे लोकांना माहीत नाहीयेत?
म्हणजे आता वाचनही नाही करायचं, आता मला विणकामही करायचं नाही, पण तरी अस्वस्थ वाटतंय. एक तर सकाळी मी योगा करते, सकाळी उठून, जो मला भयंकर आवडतो.
वॉव!
साडेसहा ते साडेसात माझा योगाचा असतो, त्यामुळे हेल्थ कॉन्शियस पण मी आहे तेवढी.
हां.
स संध्याकाळी पण आठच्या आत मी जेवते, उशीर करत नाही. तर त्यामुळे हे काही रुटीन आहे ते पर्टिक्युलर मी सांभाळते. आणि जेव्हा खूप एन्झायटी असेल, शूटिंग पण नाही पण तरी अस्वस्थ वाटतंय, तर मी सरळ किचनमध्ये जाते. वाटीचे का होईना प्रमाणात काहीतरी एक पदार्थ, आयदर गोडाचा शिरा नाही तर सात आठ लाडू तरी बनवेन, जे माझं तिथे शांत होते मी.
हो का?
हो, मला काहीतरी एक पदार्थ, केक बनवते, पण मला किचन हे माझं ना मेडिटेशन होतं आपोआप.
वॉव!
एखादं काहीतरी बनवलं की, म्हणजे स्वयंपाक सोडून कधीतरी खूप अशी एन्झायटी वाटते बघा की आता काय करू मी या वेळेचं, मला काहीच होत नाही, छान नाही वाटत आहे, मग ते एक पदार्थ बनवते, मग मला बरं वाटतं.
<chuckles> वेगळा पदार्थ. हां, हां. हं.
<laughs> ते खूप लोकांना हसू येईल पण मला आहे ते तसं.
किती गोड. <chuckles> नाही, पण खूप छान आहे, असतं.
<laughs>
तुमच्या जीवनामध्ये अशी एखादी व्यक्ती जी तुम्हाला सतत प्रेरणा देत राहते?
प्रेरणा देत राहते. नाही, माझे माझी म्हणजे आईच, आई, मावशी या दोघी माझं म्हणजे मी आत्ता इथून सुद्धा या प्लॅटफॉर्मवरून सांगेन की आपण जेव्हा आई असतो तेव्हा हक्काने आपण तिच्यावर ओरडतो, काय गं आई नको ना लेक्चर देऊस, ए नको ना तुझी कटकट, असं आपण म्हणतो. पण माझी आई एकदम सडनली गेली. म्हणजे आम्ही दुसऱ्या दिवशी भेटणार होतो, सगळं आमचं रात्री नऊ वाजता बोलणं झालं आणि अचानक तिला साडेतीन चारला काहीतरी खूप अस्वस्थ झाली.
अरे.
शेजारच्यांना तिने उठवलं, आई आणि बाबाच राहायचे, आणि शेजारच्यांनी मला फोन केला, वृंदा असं असं आईला होतंय, आम्ही घेऊन जातोय हॉस्पिटलमध्ये, तर तू निघ. माझी आई राहायची भायखळ्याला, मी राहायचे मुलुंडला. तर गजेंद्र आणि आम्ही निघालो. मी परेलपर्यंत पण पोचले न पोचले नसेल आणि शेजारच्या त्या काकींनी फोन केला, अगं कुठपर्यंत आली? म्हटलं काकी मी परेलपर्यंत आले. बरं बरं ये, आम्ही मासिना हॉस्पिटलमध्येच आहोत. आणि अक्षरशः टॅक्सीमध्ये तिने गेटवरच शेजारच्या काकूंच्या सुनेवर खा मान टाकली होती.
अरे.
म्हणजे शेवटची भेटही माझी झाली नाही. तर त्यामुळे, आणि तेव्हा मी होती पस्तीस वर्षाची, कारण माझ्या आईबाबांना मी दहा वर्षांनी झाले होते.
हो.
तर त्यामुळे नाही म्हटलं तरी आईचा सहवास मला खूप कमी लाभला, की जिथे आता मी करिअर बिरियर असं सेटल होत होते आणि तिथे मी ठरवलं होतं की आईकडून सगळे पदार्थ आता शिकून घ्यायचे, कारण आई मसाले उत्तम बनवायची, आई नानकटाई, लाडू, म्हणजे दिवाळीचा फराळ उत्तम करायची आणि साधं मुगाचं वरण केलं, काही केलं तरी एक वेगळी चव असायची.
वेगळीच चव असायची.
आणि मग मी नंतर जसं मला रिअलाईज झालं, आई, आई गेली, म्हटलं आता माझं कौतुक कुणाला, कुणालाच नसतं. आई मावशी ह्या गेल्यावर अतिशय आपण पोरके होतो आयुष्यभरासाठी. त्यामुळे जोपर्यंत ह्या आहेत तोपर्यंत त्याची किंमत ठेवा सगळ्यांनी, फार महत्त्वाची संपत्ती आहे म्हणेन मी अगदी.
अगदी खरं आहे.
कारण ती संपत्ती गेली की दुसरी कितीही तुम्ही भौतिक तुमच्या घरामध्ये सगळं असेल, ती उणीव नाही भरून लागत
ते उणीव, ते समाधान, तो आनंद कधीच नाही मिळणार.
कधीच नाही. कारण तेवढं शंभर टक्के कौतुक जगामध्ये आपलं कोणाच कोणा कुणालाही नसतं.
खरं.
आपल्या यशाचं कौतुक आई सोडून कोणालाही नसतं. <laughs>
अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
त्यामुळे आईने जेवढी स्वप्न बघितली, तिला जेवढं वाटत होती, तर डोळे बंद करून मला तीच दिसते. नाही, तिला आनंद द्यायचा आहे मला. आपली भोवतालची परिस्थिती ते सगळं बॅलन्स करून ते आपल्याला जे हवं ते करता येण्यासाठी ती परिस्थिती निर्माण करणं हे आव्हान असतं. म्हणजे ते काम मिळवण्यासाठी आव्हान असतं.
मिळवण्यासाठी. हां, हां.
अदरवाईज मला नाही वाटत की दुसरं काही आव्हान असेल, कारण ते काम मिळवण्यासाठी आपली घरातली परिस्थिती, घरातल्या माणसांचा सपोर्ट आणि हे सगळं करता करता आपला आपल्याला ते काम हवंय ह्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे.
राईट.
म्हणजे दहा वर्षांनी जेव्हा मला वाटलं की आता मला काम करायचं आहे, तेव्हा सहज मला काम मिळालेलं नाही आहे.
हो, हो. अगदी.
कारण इतकं नवीन नवीन लोकं येत आहेत, नवीन नवीन कलाकार येत आहेत, तर एखाद्याला विसरून जायला पण वेळ नाही लागत.
अगदी खरं आहे.
पण अशा वेळेला की मी आधी दहा वर्षापूर्वी मी खूप काम केलं होतं आणि आता मला काम मिळेल पटकन किंवा मी प्रयत्नच नाही करणार आणि मी येईल तेव्हा काम करेन, तसं नाही होत. रोज नवीन कामासाठी रोज नवीन स्ट्रगल करायला हवा.
तरच तुम्ही काम सातत्याने करत राहता.
करू शकत.
म्हणजे मागची पुण्याई घेऊन तुम्ही मला मी मोठी आहे असं करून नाही चालत.
नाही होत.
ते मागचं केलेलं काम थोडं पुसून टाकायचं, परत नव्याने सुरुवात, तर तुम्ही काम करत राहता आणि मग ते काम साठत राहतं लोकांच्या दृष्टीने.
अगदी खरं आहे.
पण तुम्ही आतून ती पाटी कोरी गेली पाहिजे. म्हणजे आज मी गुंजाची सासू किंवा कबीरची आई, मग ते पुसून टाकलं पाहिजे.
आई, हां.
आज कोणाची आई आहे तर मी ईश्वरीची आई आहे, नमूची आई आहे, जी serial चालली आहे ते आज मी हे जगते.
अगदी.
मागचं ठीक आहे, लोक लोक लक्षात ठेवतील मला, मला नाही लक्षात ठेवायचं, मला माझी पाटी कोरी करायची.
अगदी.
काम मिळवताना सुद्धा तोच अप्रोच हवा की नाही आता मला परत नवीन काम हवंय, नवीन भूमिका हवी आहे, मी चार फोन करणार किंवा चार लोकांना सांगणार भेटून की मला काम हवंय असं.
तुम्ही आत्तापर्यंत साकारलेल्या भूमिकांपैकी एखादी भूमिका अशी जी तुम्हाला आतून हलवले त्याने, कोणती भूमिका?
हां, आतून हलवलेलं मी कदाचित तुम्हाला बघण्यात कधी आलं नसेल, झी मराठीवर झाले मोकळे आकाश नावाची serial होती, जी माझी पहिली serial होती धारावाहिक.
बरं.
त्याच्यामधली कल्याणी कल्याणीची भूमिका केली होती, ती मला खूप छान वाटली होती, खूपच मजा आली होती.
हं.
त्याच्यामध्ये खूप एक तर दिग्गज कलाकार होते, गजेंद्रनेच डिरेक्ट केलेली, परेश मोकाशी, अमित फाळके, रमेश देव होते, उपेंद्र लिमये होते, रवींद्र मंकणी होते.
हां.
तर ती कल्याणी मी कधीच विस विसरू शकणार नाही, कारण खूपच छान कॅरेक्टर होतं ते, मस्त.
सेटवरचा असा एखादा क्षण जो कायम लक्षात राहिलाय?
सेटवरचं मी खरं सांगू, असा एकच क्षण असं नसतं, रोज वेगवेगळं काहीतरी घडत असतं आणि रोजचा दिवस आम्ही इतका एन्जॉय करतो, खूप मजा करतो.
मग त्यातला एखादा गमतीदार?
म्हणजे आता तुम्हाला सांगू, आता जी serial चालू आहे किंवा आधीची जी serial चालू आहे, आता माझी मितवा चालू आहे स्टार प्रवाहावरच, आणि त्याच्यावर गुंजा जी आहे तीच परत माझी मुलगी आहे.
अच्छा, स्टार प्रवाहावर. हां. हो का?
हां, तर परत त्यावेळेला सुद्धा ती माझी तशी सख्खी मुलगी नव्हती serial आणि सून होती त्यावेळेला.
अच्छा, अच्छा. हो, हो.
आणि आता सुद्धा ती मला आई म्हणते, पण माझी सख्खी मुलगी नाही, माझी मुलगी आहे, बहिणीची मुलगी दाखवली आहे ती. पण तरी सुद्धा तिचं आणि माझं काहीतरी बॉन्डिंग वेगळंच आहे. म्हणजे तेव्हा सुद्धा ती अशी आई असं येऊन ती अशी लाड करून घ्यायची, मांडीवर बसायची, आई अशी मिठी मारायची. तर ते एक बॉन्डिंग खूप सहवासातून होतं असं नाही. कधी कधी आपण एखाद्या कलाकाराबरोबर किंवा एखाद्या व्यक्तीबरोबर खूप वर्ष राहतो तरी ते बॉन्डिंग होत नाही, आणि एखाद्या व्यक्तीबरोबर असं काही बॉन्डिंग होऊन जातं, म्हणजे रक्ताचं नसलं तरी काहीतरी एक वेगळं नातं निर्माण होतं.
हां, खरं आहे. अगदी खरं आहे.
तसं माझं त्या शर्वरी जोग बरोबर ना नातं निर्माण झालंय.